बागलाण तालुक्याच्या वटार गावात सुरू झाला आहे संत सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह, ज्यामुळे परिसर हा भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघाला आहे. गेल्या 23 वर्षापासून वटारमध्ये ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. हरिभक्त परायण भाऊसाहेब शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. या संपूर्ण सप्ताहभर विविध नामवंत कीर्तनकारांचे कीर्तने होणार आहेत. या सप्ताहामध्येच पहाटेची काकड आरती, सकाळ व सायंकाळी हरिपाठ, प्रवचने आणि रात्री कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची सांगता 23 जुलै रोजी होणार असून गावात महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. वटारहून प्रखर न्यूजसाठी मनोज बागुल.